सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन. आज एक छानशी गोष्ट पुन्हा सांगणार आहे तुम्हाला. गोष्टीचं नाव आहे अनुभूती. नेहमीप्रमाणे परातीत पोळ्यांची कणिक घेऊन भिजवत होते. पाणी ओतत असताना नेमका हात हलला आणि थोडंसं पाणी जास्तीच पडलं. थोडं थोडं करता करता चांगली तीन पोळ्यांची कणिक जास्त भिजवली गेली. खरं तर असं कधी होत नाही, पण आज झालं. म्हटलं असू दे, पोळी न करता कणिक तशीच ठेवेन आणि उद्या वापरेन. एकीकडे स्वामींचा तारक मंत्र ऐकत पोळ्या करताना लक्षातच राहिलं नाही आणि नेहमीप्रमाणे सगळ्या कणकेच्या पोळ्या करून झाल्या. मग म्हटलं असू दे, जास्तीच्या पोळीची सकाळी फोडणीची पोळी करता येईल. खरं तर शिळं खायला लागू नये असंच अगदी मोजून मापून करायचा प्रयत्न असतो, पण होतं असं कधीतरी. मग फोडणीची पोळी ठरलेली. शेवटी पोळी झाल्यावर हात धुतच होते तेवढ्यात दारावरची बेल वाजली. नंदी बैल घेऊन रस्त्यावर एक नवरा बायको आणि छोटी मुलगी आली होती. खरं तर वरच्या मजल्यावर कोणी येत नाही, पण त्यांची ती छोटी मुलगी आज घरापर्यंत आली आणि दार वाजवून दारात उभी. काहीतरी खायला द्या किंवा पैसे द्या असं मागू लागली. नेहमीप्रमाणे शाळेत जातेस का, कुठल्या शाळेत आहेस, कुठे राहतेस, काय आवडतं, अशा गप्पा मी तिच्याशी मारल्याच. सकाळपासून काही खाल्लंस का ही चौकशीही केली. छान तिसरीत जाणारी चुणचुणीत मुलगी होती ती. लॉकडाऊनपासून शाळा बंद होती आणि घरी खायचे वांदे होते. सकाळपासून काही न खातापिता सगळीकडे हिंडत होती. लोक धान्य पैसे देत होते खरे, पण ते सर्व तिला घरी गेल्यावर स्वयंपाक झाल्यावर खायला मिळणार होते. तिची नजर दारातूनच घरभर हिंडत होती. नाकानं वास घेणं चालू होतं आणि डोळ्यात आतुरता होती. काय बरं द्यावं तिला विचार कर असा विचार करतच होते मी, तर तिनंच विचारलं, गरम पोळी करत होतीस का गं मावशी? छान वास येतोय घरातून. पटकन तीन पोळ्या, थोडी भाजी आणि चटणी पोळीच्या आतमध्ये घालून तिला दिल्या. त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून गेला. छान उड्या मारत पोरगी खाली गेली. टेरेसमधून खाली बघितलं तर पोरगी, आई, बाप सगळे खूपच खुश झालेले दिसले. देवघरापुढे जाऊन उभी राहिले. स्वामींना म्हटलं, तूच करता आणि तूच करविता याचा छान प्रत्यय मिळाला. आज कणिक जास्त भिजवली जाणं, पोळी लाटली जाणं आणि ती देण्याची सुबुद्धी होणं, हे सगळं काही तुम्ही योजलं होतं. तुमच्या त्या भक्तासाठी आज माझी निवड केलीत याचा खूप आनंद झाला. अशी सेवा वेळोवेळी या हातून होत राहावी यासारखं दुसरं समाधान नाही, हेच खरं.
मंडळी, गोष्ट लिहिलेली आहे सौ रश्मी साठे यांनी, पण मलाही हे पटतं की कधीकधी अशा गोष्टी ना देव आपल्याकडून आपोआप करवून घेतात. त्या त्या वेळेला तसं तसं वागायची आपल्याला बुद्धी होते. आणि अन्नदान हे तर सगळ्यात महत्त्वाचं दान आहे असं मला वाटतं. तर कधीकधी असं जर चुकून आपल्या हातून काही जास्ती बनवलं गेलं तर योग्य माणसापर्यंत ते नक्की पोचवा. धन्यवाद.